धान्यातील पिवळं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मक्याची येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक दाखल होत आहेत आणि ह्या मक्याला जे आहे तर ते सरासरी पंधराशे ते सतराशे रुपये इतका बाजारभाव मिळत आहेत. तर उंचामध्ये अठराशे रुपये इतका बाजारभाव, तर कमीत कमी बाराशे रुपये इतका बाजारभाव मिळत आहेत. आणि एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर शेतकऱ्यांकडून खरेदी केलेली जी मका आहे तर ह्या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून मोठमोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी ढीग घालण्यात आलेला आहे. तर काही मका जी तर ती या ठिकाणी वाळवण्यात आलेली आहेत आणि जणू काही ह्या बाजार समितीच्या आवाराला पिवळी मका वाळवण्यात आल्यामुळे ज पिवळा साथ चढवलेला का अशा पद्धतीचं दृश्य जे तर ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि इथेनॉलसाठी मक्याची जी मागणी आहे तर ती मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने उत्तराखंडमध्ये जी तर मका रेल्वे मार्फत निर्यात केली जात आहेत आणि इंडोनेशिया असेल, मलेशिया असेल ह्या देशांमध्ये सुद्धा मक्याला मागणी असल्याकारणाने कंटेनरमार्फत मका जी तर ती ही पाठवली जात आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव पाहिजे असेल तर शेतकऱ्यांनी मका जी तर ती वाळवून आणि प्रतवारी करून आणावी अशी जी असं आव्हान जे तर ते येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आणि व्यापाऱ्यांकडून केलं जात आहेत. Umesh Pareek, T V nine Marathi, Yeola, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.